ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरण समितीने कल्याण लोकसभेत श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा जाहीर केला आहे एवढंच नाही तर श्रीकांत शिंदेना मतदान केल्यास तीच दिवंगत नेते दीबा पाटील यांना श्रद्धांजली ठरेल असं अतुल पाटील यांनी सांगितलंय मात्र यावर आता अग्री साहित्यिक सर्वेश तरे यांनी परखड मत व्यक्त केलंय तसेच त्यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणाच्या चळवळीत सहभागी होणार नाही असं जाहीर केलंय नमस्कार मी सर्वेश तर झालेला आपला आगरी समाज कवाच बघला नाही आणि लोकांनी बघला नसेल तो बघायला लागला तो आपल्या आगरी नेत्यांमुळे काल झालेले लोकनेते दिबा पाटील कृती समितीच्या एका बैठकीत आपले दिबांचे सुपुत्र सुपुत्र बोलावा का प्रश्न ते अतुल पाटलांनी असा स्टेटमेंट केला की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मत म्हणजेच ती दिबा पाटलांना खरी श्रद्धांजली मला त्यांना असा इचारायचं हा की जर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात आगरी उमेदवार असता तर ती तेव्हा पण ती खरी श्रद्धांजली असते का म्हणजे स्वतःचे घालाचे नरडॅन पण बीजांचे देवाचं नाही पारडॅन ही परिस्थिती ही गत चालू आहे का यो मला प्रश्न विचारत आहे आणि या गोष्टीचा मजा मी निषेध व्यक्त करतो कारण की अजून पण जे जे आम्ही आमचे सहकारी या आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यावरचे गुन्हे अजून मागे घेतले नाही माझे सहकारी मित्र अभिनेते महिरेश कोटकर यांनी तर चोवीस जून दोन हजार एकवीस साली झालेला जो लोकसंघर्ष झाला होता चोवीस जूनचं आंदोलन झालं होतं त्या भाषणात जाहीर केलेलं की जोवर आंदोलन आंदोलकांचे गुन्हे मागे घेत नाही तोवर ते टोपी परिधान करणार नाही आज दोन हजार चोवीस म्हणजे साधारण तीन चार वर्ष झाले या गोष्टीला त्याचा स्वतःचा गुन्हा देखील मागे घेतला गेला, गेला नाही आणि त्यांनी अजूनपर्यंत कोविड टोपी मागे घातली गेली नाही हा असतो तो, तो स्वाभिमान पण आमच्या नेत्यांचा तो स्वाभिमान खरं तर गहाळ झालेला आहे पाठीसा कणा तुटलेला आहे त्यामुळे त्यांनी लाचारी पत्करले पण आम्ही ही लाचारी पत्करणार नाही हे दिवस बघण्यासाठी लोकनेते नाहीत क्रांती सूर्य नारायण नागो पाटील नाही हे नशिबाची गोष्ट आहे आणि त्याचबरोबर जोवर आंदोलक आंदोलकांचे गुन्हे मागे घेत नाही तोपर्यंत मी या चळवळीत या आंदोलनात आत्ता स्वतंत्र म्हणजे वैयक्तिक मी या चळवळीत सहभाग होणार नाही असं मी जाहीर करतो जय हिंद जय भूमिपुत्र नवी मुंबई विमानतळ नामकरणाच्या आंदोलनातून जोपर्यंत गुन्हे मागे घेतले जात नाहीत तोपर्यंत तो या आंदोलनाच्या पुढील चळवळीत सहभागी होणार नाही असं सर्वेश तर यांनी सांगितलंय त्यामुळे नामकरण समिती आणि दिबा पाटील यांच्या पुत्राच्या विधानानंतर आता कल्याण लोकसभेत पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा